कोल्हापूर जिल्हा व्हॉलीबॉल प्रीमियर लीग स्पर्धेत मुरगुडच्या कैलासवासी पैलवान आनंदा मांगले स्पोर्ट्सनं प्रथम क्रमांकाचा वीरेंद्र चषक पटकावलाय. अंतिम सामन्यात आनंदा मांगले स्पोर्ट्सनं सयाजी फिटनेस संघाला पहिल्या सेटमध्ये 26-24 अशी मात दिली. मात्र दुसऱ्या सेटमध्ये सयाजी फिटनेस संघानं मांगले स्पोर्ट्सचा 25-23 असा पराभव करत बरोबरी साधली. निर्णायक आणि चुरशीच्या झालेल्या तिसऱ्या सेटमध्ये 16-14 असा पराभव करीत मांगले स्पोर्ट्सनं प्रथम क्रमांक पटकावलाय. मांगले स्पोर्ट्सच्या हर्ष कांदळकराच्या पासवर राष्ट्रीय खेळाडू करण मांगले, ऋषी चव्हाण यांनी सयाजी फिटनेस संघाच्या राष्ट्रीय खेळाडू ओंकार लोकरे, गिरीश खामकर, आदित्य कागवाडे यांचा कडवा प्रतिकार मोडून काढत मांगले स्पोर्ट्स संघाला विजयी करण्यात मोलाचा वाटा उचललाय. स्पर्धेत द्वितीय क्रमांक सयाजी फिटनेस मुरगुड, तृतीय क्रमांक अभिजित पाटील फ्रेंड सर्कल मुरगुड या संघाने पटकावले. वैयक्तिक पारितोषिकं man of the series Karan Mangle Murgud, best blocker Rishi Chavan Kolhapur, best smasher Vikram Ranmale Murgud, best lifter Jeevan Pawar Ishwarpur, best libero Suhas Bharmal Murgud यांनी पटकावले. स्पर्धेत पंच म्हणून प्रवीण मोरबाळे, विनोद रणवरे, शहानवाज मोमीन यांनी काम पाहिलंय. नंदू चौगुले, करण मांगले व निखिल पाटील यांनी समालोचन केलं. बक्षीस वितरण नगरसेवक सुहास खराडे, एस व्ही चौगुले, संभाजी आंगस, महादेव कानकेकर, सुनील रणवरे, दीपक माने, दीपक शिंदे, राहुल शिंदे, सुनील मंडलिक, सर्जेराव पाटील, दिलीप कांबळे यांच्या हस्ते झालं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सागर भाट, अभिषेक भोसले, करण भोसले यांच्यासह राणा प्रताप क्रीडा मंडळ व राणा प्रताप व्हॉलीबॉल क्लब मुरगुड यांनी परिश्रम घेतले. बक्षीस वितरण करताना सुहास खराडे, संभाजी अंगज, रोहित भाट व अन्य मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.